सोशल मीडियावरती तुम्ही वन्य प्राण्यांशी संबंधित अनेक थरकाप उडवणारे किंवा मनोरंजक असे व्हिडिओ पाहिले असतील. सध्या असाच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला viral होत आहे, ज्यामध्ये जंगली मधमाशांनी केला सिंहावर हल्ला, संपूर्ण शरीराला त्यात चिपकून राहिल्या. पुढे या सिंहासोबत असं थरकाप उडवणारं काय घडलं ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सिंह हा जंगलाचा राजा मानला जातो. त्याच्या अपार शक्तीच्या जोरावर तो संपूर्ण जंगलावर राज्य करत असतो. मात्र सध्या होत असलेल्या viral व्हिडिओमध्ये ही दृश्य फार वेगळी आणि कोणी न पाहिलेली सारखी आहेत, ज्यांना पाहून तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. सिंहाची अवस्था तुम्हाला अस्वस्थ करण्यासारखी आहे. सध्या सिंहाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती वेगाने viral होत आहे. यामध्ये सिंहाच्या अंगावर मधमाशांचे संपूर्ण पोळे ठेवण्यात आल्याचं दिसून येत आहे. हे दृश्य पाहून क्वचितच कोणाला विश्वास बसेल की जंगलाचा राजा मानल्या जाणाऱ्या सिंहाला इतक्या मोठ्या समस्येला सामोरे जावं लागत आहे. सिंहाची इच्छा असूनही मधमाशापासून त्याला स्वतःला वाचवता आलेलं नाही. तो वेदनेने इकडे तिकडे जंगलात भटकत राहतो आणि त्याच्या सर्व अंगावर मधमाशा चिपकून राहतात. मधमाशा या आकाराने लहान असल्या तरी त्याचा एक डंख इतका जीवघेणा असतो की यामुळे माणसाचे संपूर्ण शरीर सुजतं. अशातच त्याचे संपूर्ण पोळेच राजाच्या अंगावर बसल्यावर त्याचं काय झालं असावं याचा विचार करवत नाही. दरम्यान सिंहाची अवस्था दिसल्यावर बचाव पथकातील कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. टीमने औषधी व इंजेक्शनच्या मदतीने सिंहाच्या शरीरातील मधमाशा स्वच्छ केल्या. सिंहाला वेदना होत होत्या आणि त्याची अवस्था पाहता त्याला खूप त्रास झाला होता हे स्पष्ट होते. रेस्क्यू टीमने अथक परिश्रम घेऊन सिंहाला वाचवलेले आहे. यानंतर सिंहाला नवीन जीवन मिळालेले आहे आणि तो पुन्हा जंगलात आपली शाही जीवन जगण्यास तयार झाला आहे. मानव आणि प्राणी या दोघांनाही कशी मदत केली जाऊ शकते आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कार्य केले जाऊ शकते ही संपूर्ण घटना दर्शवते. हा viral video Anil Beniwal 29 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत लाखो लोकांनी व्हिडिओ पाहिला आहे आणि अनेक युजर्सनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे. तर काहींनी सिंहासाठी हळहळ व्यक्त केली आहे, तर काही जण रेस्क्यू टीमचं कौतुक करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ AI तंत्रज्ञानाद्वारे बनवला गेला असावा किंवा एडिटिंग केला असावा की खरोखर घडलेली घटना असावी? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी अपडेट राहून आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.